Shahuwadi तालुक्यातील केंद्रीय प्राथमिक शाळा वारूळचा विद्यार्थी कुमार साईराज प्रकाश पाटील याने कुस्ती या क्रीडा प्रकारात 35 किलो वजनी गटात तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. लहानपणापासूनच कुस्तीची आवड असणाऱ्या साईराजची आता जिल्हा स्तरावर निवड झाली आहे. त्याच्या या यशात त्याची आई वैशाली पाटील, वडील प्रकाश पाटील तसेच शिक्षक दयानंद हरिभाऊ पाटील, दत्तात्रय गोविंद सुतार, संदीप भगवान बडे, मनोहर पांडुरंग पाटील, शाळाध्यक्ष तसेच गावचे सरपंच करुणा किरण परीट यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याच्या या यशाबद्दल त्याचे कुटुंबीय व गावकरी यांनी अगदी गाजत वाजत त्याची जंगी मिरवणूक काढली. ग्रामीण भागात निघालेला कुस्तीचा हा विजयी सोहळा निश्चितच कौतुकास्पद वाटला. तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आलेला साईराज आता जिल्हा स्तरावर खेळण्यासाठी पात्र ठरला आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Bahujan news, Anil Kamble.
वाटवरी.